आता बातमी आहे कॅन्सरच्या हद्दपारी संदर्भात. कॅन्सरमुळे दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू होतो, त्यामुळे कॅन्सरचा नायनाट करण्यासाठी जागतिक स्तरावर आता हालचाली सुरू झाल्यात. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी जगभरातील कॅन्सर हद्दपारीसाठी कॅन्सर मुनशॉट योजना आखली आहे. ही योजना काय आहे त्यावरचा हा Special Report.
कॅन्सरची हद्दपारी क्वाडच्या निशाण्यावर. कॅन्सरमुक्तीसाठी जागतिक स्तरावर हालचाली. कॅन्सरग्रस्तांना दिलासा मिळणार. कॅन्सरचं नाव जरी घेतलं तरी पायाखालची जमीन सरकते. मात्र आता हा जीवघेणा कॅन्सर हद्दपार करण्यासाठी जागतिक स्तरावर हालचालींना वेग आलाय. क्वाड शिखर परिषदेत कॅन्सर मूनशॉट या कार्यक्रमाअंतर्गत कॅन्सरचा नायनाट करण्यासाठी पावलं उचलण्याविषयी क्वाड देशांचं एकमत झालंय. तर त्याची सुरुवात गर्भाशयाच्या कॅन्सरपासून करण्यात येणार असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी म्हटलंय. कॅन्सर मूनशॉट कार्यक्रम नेमका आहे तरी काय, पाहूयात. कॅन्सर मूनशॉट हा क्वाड देशांचा कार्यक्रम आहे. कॅन्सरचं निदान, प्रतिबंधात्मक उपचार आणि लसीकरणावर भर दिला जाईल. पुढील पंचवीस वर्षात पन्नास टक्के कॅन्सरचे मृत्यू कमी करण्याचं लक्ष्य असेल. कॅन्सरवर औषधं आणि उपकरणांवर संशोधन केलं जाईल. भारतात दरवर्षी गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे मृत्यू होणाऱ्या महिलांचं प्रमाण हे नऊ टक्के इतकं आहे. त्यात दरवर्षी वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर जागतिक पातळीवर गर्भाशयाचा कॅन्सर हद्दपार करण्यासाठी भारत, ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका एकत्र आले. त्यामुळे कॅन्सरग्रस्तांच्या आशा पल्लवित झाल्या. Report, Saam T V news.